आज आपण बघणार आहोत Multiple folders एकाच वेळेस कसे तयार करायचे आहेत. आपल्यासमोर ही यादी आहे, ही नावं आहेत आणि या नावाप्रमाणे आपल्याला प्रत्येकाचं सेपरेट सेपरेट फोल्डर एक तयार करायचं आहे. तर ते कसं तयार करायचं ते आपण बघूयात. सर्वप्रथम आपण या कॉलममध्ये सगळ्यांची नावं इन्सर्ट केलेली आहेत. दुसऱ्या कॉलममध्ये आपल्याला जे फोल्डर नेम तयार करायचं आहे तिथे आपण M D space double inverted कॉमामध्ये जे नाव आहे ते जशाच्या तसं इथे टाईप करा. आता प्रत्येकाला हा फॉर्मॅट लागू करण्यासाठी कंट्रोल ई बटन प्रेस करा, म्हणजे सगळ्यांच्या समोर सेम अशी नावं येतील आणि आपली फाईल सेव्ह करून घ्या. त्यानंतर ही जी नावं आहेत ही कॉपी करून घ्या आणि ती एका Notepad फाईलमध्ये पेस्ट करा. आपण Notepad file open केलेली आहे आणि नोटपॅडमध्ये आपण जसेच्या तसे ही सगळी नावं आता पेस्ट केलेली आहेत. ही फाईल आपल्याला सेव्ह ॲज करायची आहे आणि फोल्डर असं नाव देऊन आपण ही फाईल जी आहे ती डॉट बी ए टी या एक्सटेन्शनमध्ये सेव्ह करणार आहोत आणि डेस्कटॉपवर असणारं मल्टिपल फोल्डर या फोल्डरमध्ये आपण ही फाईल आता सेव्ह केलेली आहे. त्यानंतर ही फाईल मिनिमाइज करा. त्यानंतर मल्टिपल या फोल्डरमध्ये जा. इथे बॅट नावाची एक फाईल तयार झालेली आहे. या फाईलला आपण डबल क्लिक जर केलं मित्रांनो, आपल्याला दिसतंय की आपण जेवढी नावं त्या ठिकाणी दिली होती त्या प्रत्येकाच्या नावानिशी सेपरेट फोल्डर इथे तयार झालेला आहे.